सांगली लोकसभेच्या निवडणुकीत कडेगाव तालुका निर्णायक ठरणार. पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्वपक्षीय म्हणजेच काँग्रेस नेते विश्वजित कदम आणि क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आणि आमदार अरुण अण्णा लाड यांनी सर्व ताकद लावून विशाल पाटील यांना पाठबळ दिलं. तसंच कडेगावचे माजी आमदार भाजप नेते पृथ्वीराज देशमुख यांनीही भाजपमध्ये असूनही त्यांनी विशाल पाटील यांना मदत केली असल्यामुळेच कडेगाव मतदारसंघ किंगमेकर ठरणार असल्याच्या चर्चांनी आता जोर धरलाय. सांगली जिल्ह्यात मतदान अत्यंत चुरशीनं पार पडले. या निवडणुकीत कडेगाव मतदारसंघ किंगमेकर ठरत असल्याचं स्पष्ट झाले. सांगलीतील जागा वाटपाच्या झालेल्या घोळात महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, तर काँग्रेसनेही विशाल पाटील यांना हुलकावणी दिल्यानं विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरला. काँग्रेस नेते विश्वजित कदम आघाडीचा धर्म पाळणार की अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मदत करणार अशा चर्चा रंगलेल्या होत्या. विशाल पाटील यांनी औदमपूर येथे प्रचाराचा नारळ फोडून हनुमान जयंतीच्या निमित्तानं अमनापूर येथे विश्वजित कदम व अरुण अण्णा लाड यांनी एकत्र येऊन आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना असल्याचा संदेश मतदारांना दिला. मतदानाच्या दिवशी विशाल पाटील व विश्वजित कदम हे एकाच बूथवर एकत्र पाहायला मिळाले. संपूर्ण प्रचार प्रक्रियेत विश्वजित कदम यांनी आपली ताकद विशाल पाटील यांच्या मागे लावली. त्यामुळेच येत्या चार जूनला कोणता पाटील निवडून येईल हे तुम्हाला समजेलच, असं विश्वजित कदम म्हणाले आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते मतदारसंघात अपक्ष उमेदवाराचे काम करत होते, तर दुसरीकडं पलूस कडेगाव मतदारसंघात संग्रामसिंह देशमुख यांनी भाजपला चांगलाच झटका दिल्याचं पाहायला मिळालं. संग्राम देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच खासदार संजय काका यांच्याबद्दल नाराजी बोलून दाखवली होती. तर त्यांचे काका पृथ्वीराज देशमुख यांनी मला शिव्या देणाऱ्या संजय काका यांना मतदान करू नका, विशाल पाटील यांनाच मतदान करा असा दिलेला संदेश सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. एकंदरीतच पलूस कडेगावमध्ये विशाल पाटील यांच्या मागं विश्वजित कदम, अरुण लाड आणि पृथ्वीराज देशमुख असे सर्वपक्षीय नेत्यांचे पाठबळ उभं राहिल्यानं कडेगाव तालुका किंगमेकर ठरणार असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.